त्रिकूट पर्वताच्या कुशीत वसलेलं एक पवित्र स्थान, वैष्णो देवी मंदिर. या स्थळाबद्दल प्रत्येकाच्या मनात भक्तिभाव तर असतोच, पण त्या भक्तिभावामागे दडलेली कथा आजही ऐकणाऱ्याला भावविभोर करते. चला, आपण त्या कथेच्या गाभ्यात जाऊया. कटऱ्यापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या हंसेली गावात एक ब्राह्मण राहत होता, श्रीधर. त्याचा संसार साधा होता, पण दुःख मात्र फार मोठं होतं, कारण तो निसंतान होता. दिवसरात्र तो देवाच्या चरणी प्रार्थना करत असे, पण त्याचं मन कधीच शांत होईना. एका नवरात्रात श्रीधरने ठरवलं की देवीचा मान ठेवून 9 कन्यांचे पूजन करायचं. गावातील मुलींना बोलावण्यात आलं आणि त्या दिवशी श्रीधरच्या घरात एक दिव्य प्रकाश पसरला. तो कुठून आला हे कुणालाच कळलं नाही. त्या प्रकाशासोबतच एक सुंदर कन्या वैष्णवी श्रीधरच्या घरी आली. ती काहीशी वेगळी वाटत होती. तिच्या चेहऱ्यावर तेज, डोळ्यात करुणा आणि स्वरात असा भार होता की श्रीधरच्या काळजाला स्फूर्ती मिळाली. पूजेनंतर वैष्णवीने श्रीधरला सांगितलं, तुम्ही गावभर भंडाऱ्याचं निमंत्रण द्या, मी सर्वांचं पोषण करीन. श्रीधरला आश्चर्य वाटलं, पण त्याने तिची आज्ञा पाळली. त्याने गुरु गोरखनाथ, त्यांचे शिष्य आणि बाबा भैरवनाथ यांनाही आमंत्रित केलं. भंडाऱ्याच्या दिवशी श्रीधरचं घर भक्तांनी भरून गेलं. वैष्णवीने एक लहानसं पात्र हातात घेतलं आणि त्या पात्रातून सगळ्यांना जेवण वाढलं. त्या दिवशी चमत्कार घडलाच, लहानसं पात्र कधीच रिकामं पडलं नाही. पण भैरवनाथच्या मनात अहंकार जागृत झाला. भैरवनाथ म्हणाला, माझं अन्न मांसाहारी हवं आणि मला मद्यपान हवं, नाहीतर मी जेवणार नाही. वैष्णवीने त्याला सांगितलं, हे ब्राह्मणाचं घर आहे, इथे शुद्ध अन्नाचाच मान आहे. पण भैरवनाथ ऐकायला तयार नव्हता. त्याने वैष्णवीचा पाठलाग करण्याचं ठरवलं. वैष्णवीने आपलं दिव्य रूप धारण केलं आणि वायूच्या वेगाने त्रिकूट पर्वताकडे उडाली. भैरवनाथ तिच्या मागे गेला. त्या प्रवासात देवीच्या रक्षणासाठी हनुमानजीही तिच्यासोबत होते. हनुमानाला तहान लागल्यावर देवीने बाणाने पर्वत फोडून बाणगंगा निर्माण केली. त्या पाण्याचा थेंब थेंब आजही भक्तांना शांती आणि समाधान देतो. देवी एका गुहेत गेली आणि 9 महिने तपश्चर्या केली.
हीच गुफा आज अर्धकुमारी म्हणून ओळखली जाते. पण भैरवनाथ तिथेही पोहोचला. एका साधूने त्याला सांगितलं, तू ज्या कन्येचा पाठलाग करतो आहेस ती स्वयं आदिशक्ती आहे. तिचा अनादर करू नकोस. पण भैरवनाथ ऐकेना. शेवटी देवीने महाकालीचे रूप धारण केले. त्रिकूट पर्वतावरच्या एका ठिकाणी देवी आणि भैरवनाथामध्ये भयंकर युद्ध झाले. भैरवनाथने आपली ताकद दाखवली, पण देवीने त्याचा वध केला. त्याचं शिर त्रिकूट पर्वतावरून 8 किमी दूर भैरव घाटीत जाऊन पडलं. भैरवनाथने आपल्या चुकीची जाणीव होऊन देवीची माफी मागितली. देवीने त्याला मोक्ष दिला आणि वचन दिलं, माझं दर्शन पूर्ण होण्यासाठी माझ्या भक्तांना तुझ्या दर्शनाला यावं लागेल. आजही देवीच्या भक्तांची यात्रा भैरवनाथाच्या दर्शनाशिवाय अपूर्ण मानली जाते. श्रीधरने देवीच्या गुफेला शोधून काढलं. त्याने पिंडांच्या स्वरूपात देवीची पूजा सुरू केली. देवीने त्याला आशीर्वाद दिला आणि त्याचं आयुष्य बदलून टाकलं. श्रीधरच्या वंशजांनी आजपर्यंत देवीची पूजा सुरू ठेवली आहे. वैष्णो देवीची कथा केवळ श्रद्धा नव्हे, तर भक्ती, समर्पण आणि सत्याच्या विजयाचा संदेश देते. देवी त्रिकूट पर्वतावर आजही आपल्या भक्तांसाठी वसली आहे, त्यांच्या दुःखाचं निवारण करण्यासाठी.